मित्रांनो, आज मी पुन्हा एकदा आपल्या कमेंट बॉक्समधील पुढील व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की ज्यामधून मी तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्हाला देखील तुमच्या अशाच कायदेशीर प्रश्नांची उत्तरे व्हिडिओच्या माध्यमातून घ्यावयाची असतील तर याच व्हिडिओखाली कमेंट करून विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरे पुढील प्रश्नोत्तरे सिरीजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दिली जातील. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनेल लॉ ट्रेझरमध्ये. पहिला प्रश्न आहे, कोर्टातून दाव्याचे समन्स मिळूनही प्रतिवादी हजर राहत नसेल तर काय करावे? बघा, ज्यावेळेस वादी कोर्टामध्ये प्रतिवादी विरुद्ध एखादा दावा दाखल करतो त्यावेळेस त्या दाव्यास प्रतिवादीचे काय म्हणणे आहे हे ऐकून घेणे कायद्याने आवश्यक असते आणि त्यामुळे कोर्ट त्या प्रतिवादीस त्या दाव्याचे समन्स काढतात की ज्या समन्समध्ये त्या दाव्याची पुढील नेमलेली तारीख लिहिलेली असते की ज्या तारखेस हजर राहण्याबाबत प्रतिवादी समन्समध्ये आदेश केलेला असतो. मग हे समन्स कोर्टाचे कर्मचारी म्हणजेच बेलिफमार्फत प्रतिवादीस बजावले जाते. आता बेलिफने प्रतिवादी समन्सची बजावणी केली आणि तसा बजावणी झालेबाबतचा रिपोर्ट कोर्टासमोर आला की आपण दाव्याच्या समन्सची बजावणी झाली असे म्हणतो. आता आपला प्रश्न की समन्सची बजावणी होऊनही प्रतिवादी कोर्टासमोर हजर राहत नसेल तर काय करावे? बघा, यासाठी दोन परिस्थिती आपण विचारात घेऊयात. पहिली परिस्थिती की प्रतिवादी समन्सची बजावणी झाली तरीही प्रतिवादी कोर्टासमोर हजर राहिला नाही आणि दुसरी परिस्थिती म्हणजे समन्सची बजावणी झाल्यानंतर पहिल्या तारखेस प्रतिवादी कोर्टासमोर हजर राहतो, परंतु त्यानंतर तो प्रतिवादी कधीही कोर्टासमोर हजर राहत नाही. पहिल्या परिस्थितीबाबत जर बोलायचे झाले तर समजून चालूयात की प्रतिवादी समन्सची बजावणी झाली तरीही प्रतिवादी कोर्टासमोर हजर झाला नसेल तर कोर्ट त्या प्रतिवादी विरुद्ध तो दावा एकतर्फा चालवतात, म्हणजेच त्या प्रतिवादी विरुद्ध एकतर्फा चालवण्याबाबतचा आदेश करतात. तसेच वादीचा एकट्याचाच पुरावा ऐकून घेऊन त्या दाव्याचा न्यायनिर्णय करतात. दुसऱ्या परिस्थितीबाबत समजून घ्यायचे झाले तर समजून चालूयात की प्रतिवादी समन्सची बजावणी झाली, त्यानंतर प्रतिवादी पहिल्या तारखेस हजर राहिला आणि त्यानंतर पुन्हा कधीच हजर राहिलेला नसेल आणि त्या तारखेस हजर राहून त्याने वादीच्या दाव्यास म्हणणे व कैफियत देण्यास मुदत मागितली असेल तर अशा परिस्थितीत प्रतिवादीस दाव्याच्या समन्सची बजावणी झाल्यानंतर 90 दिवसानंतर जर तो प्रतिवादी असे म्हणणे आणि कैफियत देत नसेल तर त्या प्रतिवादी विरुद्ध तो दावा विना कैफियत चालवण्यात येतो. म्हणजेच प्रतिवादीचे म्हणणे न घेता तो दावा तसाच वादीच्या दाव्याच्या अनुषंगाने चालवण्यात येतो. अनेकांचा असाही प्रश्न असतो की जर कोर्टाने या दोन्हींपैकी कोणतीही ऑर्डर केली नाही तर काय करावे? तर बघा, अशा परिस्थितीमध्ये वादीच्या वकिलांनी कोर्टास तसा आदेश करण्याविषयी तोंडी किंवा लेखी विनंती केली पाहिजे.
पुढचा प्रश्न आहे की वाटप करण्यासाठी सर्व सहहिस्सेदार तयार नसतील तर काय करावे? बघा, वाटप करण्यासाठी सर्व सहहिस्सेदार तयार असतील तर असे वाटप करण्यासाठी अनेक मार्ग कायद्याने आपणास प्राप्त आहेत. जसे की तहसीलदार साहेबांसमोर कलम 85 उपकलम 2 अन्वये वाटप करून घेणे. तहसीलदार साहेबांसमोर कलम 85 अन्वये वाटप कसे केले जाते, त्यासाठी अर्ज कसा करायचा याबाबतीत सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्याची लिंकवर आय बटनवर दिलेली आहे. कलम 85च्या वाटपाबाबत सविस्तर माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. सर्व सहहिस्सेदार तयार असतील तर ठरलेल्या वाटपाप्रमाणे आपण वाटपपत्राचा एक रजिस्टर दस्त देखील करू शकतो. परंतु अडचण त्याच वेळेस येते ज्यावेळेस सर्व सहहिस्सेदारांपैकी एखादा सहहिस्सेदार वाटपास तयार नसतो किंवा वाटपास काही कारणास्तव विरोध दर्शवत असतो. सर्वांनाच असे वाटते की वाटप होऊन जावे आणि आपला हिस्सा आपल्याला विभक्त करून मिळावा आणि त्या विभक्त हिस्स्याप्रमाणे प्रत्येकाच्या वाटपामध्ये आलेल्या हिस्स्याचा विभक्त सातबारा उतारा तयार होऊन मिळावा. परंतु एखादा जरी सहहिस्सेदार वाटपास तयार नसेल तर या गोष्टीमध्ये अडथळा निर्माण होत असतो आणि मग आपणास प्रश्न पडतो की आता वाटप कसे करून घ्यावे. तर बघा, ज्यावेळेस एखादा सहहिस्सेदार वाटपास तयार नसतो किंवा नकार दर्शवत असतो त्यावेळेस सर्वात सोपा मार्ग म्हणजे दिवाणी न्यायालयामध्ये वाटपासाठीचा एक दिवाणी दावा दाखल करणे. कारण दाव्यामध्ये एखादी व्यक्ती वाटपास विरोध करत असेल किंवा वाटप करून देण्यास नाकारत असेल तर दिवाणी दाव्याशिवाय कोणताही पर्याय आपणास शिल्लक नसतो. आणखीन एक प्रश्न असाही असतो की वाटपाच्या दाव्यामध्ये वादी कोण असेल आणि प्रतिवादी कोण असेल. वाटपाच्या दाव्यामध्ये ती व्यक्ती वादी असते जी वाटप मागत असते आणि ती व्यक्ती प्रतिवादी असते जी व्यक्ती वाटपास विरोध करते. म्हणजेच आपण असे समजून चाललो की 5 भाऊ आहेत आणि त्यापैकी 3 भाऊ वाटपासाठी तयार आहेत, परंतु दोघे भाऊ वाटपास तयार नाहीत. तर या परिस्थितीमध्ये 3 वादी आणि 2 प्रतिवादी आपणास पाहावयास मिळतील. पुढचा प्रश्न आहे की हक्कसोडपत्रानंतर सातबारा उतार्यावरील नाव कसे कमी केले जाते. बघा, हक्कसोडपत्र हे एक असे दस्तऐवज आहे की ज्या दस्तान्वये एखादी व्यक्ती तिचे त्या प्रॉपर्टीमधील हक्क व अधिकार दुसऱ्या व्यक्तीच्या लाभामध्ये सोडत असते आणि जी व्यक्ती स्वतःचे हक्क व अधिकार सोडत असते त्या व्यक्तीचे नाव अधिकार अभिलेखामधून कमी होत असते, म्हणजे सातबारा उतार्यावरून कमी होते. आणि निश्चितच सातबारा उतार्यामधून एखादे नाव कमी करायचे असेल तर एखादा फेरफार घडणे आवश्यक असते. म्हणजे जे झालेले हक्कसोडपत्र असते त्या हक्कसोडपत्रान्वये एक नवीन फेरफार नोंदला जातो आणि त्या विशिष्ट फेरफारान्वये ज्या व्यक्तीने स्वतःचे हक्क सोडलेले असतील त्या व्यक्तीचे नाव त्या सातबारा उतार्यावरून काढले जाते. पुढचा प्रश्न आहे की प्रॉपर्टी खरेदी घेण्या अगोदर कोणती काळजी घ्यावी. बघा, ज्यावेळेस आपण एखादी प्रॉपर्टी खरेदी घेतो त्यावेळेस आपण निश्चितच कष्टाने कमवलेला पैसा त्या प्रॉपर्टीमध्ये लावत असतो. त्यामुळे प्रॉपर्टी खरेदी घेत असताना निश्चितच आपली कोणत्याही प्रकारे फसवणूक होऊ नये असा आपला कटाक्ष असतो. परंतु ज्यावेळेस आपण कायदेशीर बाबींचे पालन करून प्रॉपर्टी खरेदी करतो त्यावेळेस आपण संभावित फसवणुकीपासून आपली सुरक्षा करू शकतो. तसे तर प्रॉपर्टी घेण्या अगोदर, घेत असताना आणि घेतल्यानंतरही अनेक अशा बाबी असतात की ज्या लक्षात घेणे आणि त्याचे पालन करणे अत्यावश्यक असते. प्रॉपर्टी घेण्या अगोदर दोन खूप महत्त्वाच्या आणि कायदेशीर बाबी अशा आहेत की ज्या लक्षात घेणे आवश्यक असतात. त्यामधील पहिली बाब म्हणजे जाहीर नोटीस. होय, ज्यावेळेस आपण एखादी प्रॉपर्टी खरेदी घेत असतो त्यावेळेस स्थानिक परंतु त्या भागात प्रचलित असणाऱ्या दैनिक वर्तमानपत्रामध्ये जाहीर नोटीस दिली पाहिजे. जाहीर नोटीसमध्ये जी प्रॉपर्टी तुम्ही घेणार आहात त्या प्रॉपर्टीचे वर्णन, प्रॉपर्टीच्या मालकाचे नाव लिहून ती प्रॉपर्टी तुम्ही खरेदी घेणार असून त्या प्रॉपर्टीमध्ये कोणाचा हक्क हितसंबंध असेल तर तसे कळवण्याबाबत लिहिले जाते. त्यामुळे होते काय की त्या प्रॉपर्टीच्या मालकाचे जर कोणी हितसंबंधित असतील तर ते हितसंबंधित या नोटीसवर हरकत घेतात आणि आपण ती प्रॉपर्टी घेतल्यानंतर पश्चाताप करण्यापासून वाचतो. जाहीर नोटीसप्रमाणे दुसरा आणखीन एक प्रकार आहे तो म्हणजे सर्च रिपोर्ट. सर्च रिपोर्ट देखील एक अशी कायदेशीर बाब आहे की ज्यामुळे आपण भविष्यातील संभावित धोक्यापासून आणि लिटिगेशनपासून देखील वाचू शकतो. एखाद्या प्रॉपर्टीचा सर्च रिपोर्ट म्हणजे शोध अहवाल म्हणजे काय असतो, सर्च रिपोर्ट कसा घ्यायचा असतो याबाबतची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ देखील चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्याची लिंक वर आय बटनवर दिलेली आहे. सर्च रिपोर्टबाबतच्या जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. सर्च रिपोर्ट म्हणजे एखाद्या प्रॉपर्टीच्या संबंधाने झालेल्या व्यवहारांचा एक प्रकारे आरसा असतो. साधारणपणे सर्च रिपोर्ट हा 30 वर्षांचा काढला जातो. सर्च रिपोर्टमध्ये मागील झालेल्या व्यवहारांची साखळी असल्याने सर्च रिपोर्ट प्रॉपर्टीच्या कायदेशीर किंवा बेकायदेशीरपणाबाबत अनेक बाबी सांगत असतो. त्यामुळे प्रॉपर्टी घेणे अगोदर त्या प्रॉपर्टीचा सर्च रिपोर्ट अवश्य घेतला पाहिजे. म्हणजेच प्रॉपर्टी खरेदी घेण्यापूर्वी जाहीर नोटीस तसेच सर्च रिपोर्ट या दोन बाबी अतिशय महत्त्वाच्या असतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे अगदी सोप्या भाषेमध्ये घेतलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.